बघू शकता sabudana अगदी छान असा मोकळा सूत आणि दाणा आणि दाणा वेगळा झालेला आहे. बघू शकता एकदम चिकट नाही, काही नाही, तेल कमी वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे हा sabudana नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतो, यम्मी लागतो आणि खायला एकदम भारी, पचायला म्हणजे त्रास होत नाही उकडलेला आलू टाकल्यामुळं आणि एकदम मस्त असा होतो, खूप छान, नक्की करून बघा. आणि त्यासोबत जर हे दही असलं, यामध्ये तिखट छान थोडीशी साखर मीठ टाकायचं आणि खूप छान असं लागतं.
तर चला पटकन रेसिपी बघू. त्यासाठी मी इथे sabudana रात्रीच भिजत ठेवलेला होता, तर चांगला भिजलेला होता. तर पटकन तडका मारून घेऊ, तर म्हणजे फोडणी. तर इथे कढईमध्ये तेल ठेवलं मी गरम करायला, अगदी थोडंसं घेतलेलं आहे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर
हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकूया आपण हाफ टीस्पून जिरं आणि गॅसची फ्लेम हलकीशी लो टू मीडियम ठेवायची. छान अशा बारीक चिरलेल्या मिरच्या त्या छान अशा परतून घ्यायच्या. थोडासा कढीपत्तासुद्धा इथे फ्रेश आपल्या गार्डनमधला आहे, तर तो टाकून घ्यायचा आणि चांगलं मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या, चांदू शकते. नंतर इथे आलू आपण बॉईल करून छिलके काढून कापून घेतलेला आहे. तर मीडियम साईजचा एक आलू आहे, तर तो टाकून घ्यायचा आणि तो छान असा परतून घ्यायचा. पटकन होतो आणि सहसा आलू जे आहे ना बॉईल करूनच वापरा, डायरेक्टली त्याला काप केले आणि तळलं तसं वापरू नका, नाहीतर तो पचायला थोडा हलका म्हणजे जड जातो. तर हे छान असं परतून घ्यायचं. मी टाकणार आहे मीठ साधारण. आलू बॉईल केलेलाच असतो त्यामुळे जास्त वेळ परतण्याची गरज नाही. मी मोठे मोठे काप केलेले आहे. जर तुम्हाला बारीक पाहिजे असेल तर तुम्ही इथे बारीक करू शकता. थोडंसं याला अशा प्रकारे चमच्याने कट करून घ्यायचं. बॉईल केल्यामुळं तो काय आहे पटकन कट होतो. भिजत ठेवलेला होता स्वच्छ धुवून चांगला रात्रभर, तर हा टाकून घ्यायचा. चांगलं असं मिक्स करायचं. मीठ टाकलेलं आहे. आता चांगलं मिक्स केल्यानंतर छान मुरलेला आहे sabudana. यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर तुम्ही बारीक किंवा ओबडधोबड घेऊ शकता. ह्या तेलामध्ये नाही टाकला कारण की शेंगा शेंगदाणे आपण भाजून घेतो आधीच. आणि बघू शकता असा झटपट आपला sabudana रेडी होतो. फक्त याला जे साबुदाण्याचे दाणे आहे ते ट्रान्सपरंट होऊ द्यायचे, छान परतून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही थोडा जास्त वापरला तरी चालेल. खूप मस्त असा sabudana होतो. बघू शकता मोकळा असो चिकट झालेला नाही आहे. शेंगदाण्याचा कूट शेवटी टाकायचा. आणि थोडंसं मी इथे छान असा थोडासा परतून झाला की यामध्ये मी लिंबू पिळणार आहे मस्तपैकी. तर आणि याला चांगलं असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता हां, ऑलमोस्ट आपला sabudana रेडी आहे. आता या थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर वगैरे खात असाल म्हणजे सांबार संभार तो तुम्ही ते पण टाकू शकता. आता बघू शकता आपली साबुदाण्याची खिचडी एकदम रेडी आहे आणि खायला मस्त अशी चिकट झालेली नाही आहे जास्त, नाहीतर सहसा sabudana चिकट होतो, पण तो चांगला भिजला पाहिजे चांगला रात्रभर. तुम्हाला जर सकाळी उपवास असेल ना तर तुम्ही रात्रीच चांगला भिजत ठेवा, छान असा मुरल्या जातो. भिजत असताना त्याला धुवायचं आणि अगदी थोडंसं पाणी त्याला ठेवायचं. बघू शकता sabudana आपला रेडी आहे. पांढरा जरी दिसत असला तरी मस्त असा मुरलेला आहे. आहा, चला गॅस बंद करू आणि सर्व करू.
तर चला आता मस्तपैकी सर्व करून घेऊ. तर मस्त झालेला आहे sabudana. तर तुम्ही आत्ता इथंपर्यंत आले असाल, व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज एक लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला
बघू शकता sabudana अगदी छान असा मोकळा सूत आणि दाना आणि दाना वेगळा झालेला आहे. बघू शकता एकदम चिकट नाही काही नाही, तेल कमी वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे हा sabudana नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतो, यम्मी लागतो आणि खायला एकदम भारी, पचायला म्हणजे त्रास होत नाही उकडलेला आलू टाकल्यामुळं, आणि एकदम मस्त असा होतो, खूप छान, नक्की करून बघा. आणि त्यासोबत जर हे दही असलं, यामध्ये तिखट छान थोडीशी साखर मीठ टाकायचं आणि खूप छान असं लागतं. खरंच खूप छान झालेलं आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.